नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सध्या बाळकृष्ण वसंत गडकर हे महाराष्ट्रातील एक नामांकित कीर्तनकार आहेत, थोर आहेत. त्यांचं वारकरी संप्रदायासाठी खूप मोठं असं योगदानसुद्धा आहे आणि ते त्यांच्या चांगल्या आवाजासाठी, गोड आवाजासाठी प्रसिद्ध आहेत. त्यांचे बरेचसे अभंग कीर्तन जर तुम्ही यूट्यूबवर सर्च केलं तर खूप असे लोकप्रियसुद्धा आहेत. अशाच वसंत गडकर यांचं सध्या एक क्लिप व्हायरल होत आहे आणि या क्लिपवर सध्या महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून, म्हणजे विशेष करून वारकऱ्यामधूनच त्यांना टीका केलं जात आहे, ट्रोल केलं जात आहे.
फक्त झालं कसं बाबा की पाठीमागचा पुढचा संदर्भ न घेता त्या व्यक्तीनं ते चुकीचे एडिट केलं आणि जे व्हायरल होईल आणि जे प्रक्षोभक होईल तेवढंच त्यानं ह्या गोष्टी केल्या. मला सांगा आता आम्ही काय करू? चुकीचं नाही बोललो मी. जरी आज जसं वाटलं असलं वारकरी संप्रदायाला तसं जर मी तुम्ही क्षमा मागतो, हात जोडून क्षमा मागतो.
नेमकी ही क्लिप काय आहे त्याबद्दल आपण जाणून घेऊया. या क्लिपमध्ये मुख्यत्वे करून बाळकृष्ण वसंत गडकर यांनी दोन गोष्टी बोललेल्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीने संत तुकाराम महाराज वैकुंठाला गेले. मित्रांनो, जर तुम्ही सोशल मीडियावरती पाहिलं तर एक BBC मराठीनं काही वर्षाआधी एक त्यांचा एक व्हिडिओ पण आला होता. त्यांचा तुम्हाला एक लेखसुद्धा पाहायला गेले की संत तुकाराम महाराज वैकुंठाला गेले होते की त्यांचा खून झाला होता. आता वारकरी संप्रदाय या गोष्टीला मान्यता देत नाही. वारकरी संप्रदायातले जेवढे काही ज्ञानी किंवा थोर व्यक्ती आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार संत तुकाराम महाराज हे वैकुंठालाच गेले होते. काही लोक विरोध करत असतील किंवा काही वेगळ्या गोष्टी बोलत असतील तर ते त्यांच्यापर्यंत असतील. वारकरी संप्रदायातील सर्व लोक असं समजतात की एक यान आलं होतं आणि संत तुकाराम महाराज वैकुंठालाच गेले होते, ज्या पद्धतीने जुन्या संत तुकाराम महाराज या चित्रपटामध्ये दाखवलं. परंतु सध्या वसंत गडकर यांचा जो व्हिडिओ व्हायरल होत आहे, या व्हिडिओमध्ये महाराज असं म्हणतात की म्हणजे त्यांनी त्या नावाची फोड केलेली आहे, वैकुंठ, कुंठ म्हणजे दुःख, वै म्हणजे नसणे, म्हणजे कुठलंच दुःख नसणारी अशी अवस्था. आणि आपण हे जे नाशवंत शरीर आहे ते घेऊन कधीच जात नाही. म्हणजे त्यांनी थोडीशी वैज्ञानिक भूमिका या पद्धतीने त्यांच्या कीर्तनात मांडलेली आहे आणि बऱ्याचशा गोष्टी तुम्ही या क्लिपमध्ये बघू शकता की नेमकं ते काय म्हणाले आहेत.
सहित वैकुंठाला गेले याचा अर्थ असा आहे. आणि मुळात एक गोष्ट सांगू, तुम्ही आम्ही समजतो त्या पद्धतीने तुकोबाराय वैकुंठाला गेलेच नाही. जुन्या काळी एक प्रभात फिल्म कंपनीचा एक चित्रपट येऊन गेला संत तुकाराम नावाचा, आणि शेवटी तुकोबारायांना पांडुरंगाने गरुड धाडलं, त्यात गरुडावरती तुकोबाराय बसलेले कुठेतरी निघून गेले.
आम्ही अध्यात्माच्या दृष्टीने ह्या गोष्टीचा विचार करू, पण विज्ञानाच्या दृष्टीने प्रॅक्टिकली जर आपण विचार करायला गेलं, प्रत्येकाला हा जड देह, स्थूल देह ठेवायचा आहे आणि ठेवावाच लागतो. स्थूल देह कुणीच घेऊन जात नाही. अनंत युग झाली, युगानुयुग झाली, कोण घेऊन गेलेलं नाहीये. स्थूल देह ठेवावंच लागतं. तसं तुकोबारायांना देखील स्थूल देह ठेवावा लागलाय. आता ते स्थूल देह ठेवत असताना काय कारण आहेत, आपल्याला काय शोध लागलेला नाही, मग आपण शांत राहावं.
मित्रांनो, तुम्ही नक्कीच या क्लिपमध्ये पाहिलं की महाराजांनी कशा पद्धतीने वैकुंठ गमनाची थोडक्यात वेगळी भूमिका मांडलेली आहे. परंतु वारकरी संप्रदायात आता त्यांच्या या भूमिकेला खूप विरोध होत आहे. बरेचसे जे वारकरी मंडळी आहेत, कीर्तनकार मंडळी आहेत, ते वसंत गडकर यांना फोन करत आहेत आणि त्यांना या गोष्टीसाठी माफी मागायला सुद्धा लावत आहेत. त्यांचे सुद्धा बरेचसे व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावरती पाहू शकता, यूट्यूबवरती पाहू शकता. मित्रांनो, संत तुकाराम हे छत्रपती शिवाजी महाराज यांचे समकालीन होते. त्याच काळातली ही गोष्ट आहे. आपण जर छत्रपती शिवाजी महाराज यांची भूमिका बघितली तर त्यांच्या कुठल्याच म्हणजे कार्यामध्ये आपल्याला चमत्कार आढळून येत नाही. त्यांनी आपल्या पराक्रम आणि शौर्याच्या जीवावर हे सगळं स्वराज्य उभं केलं होतं. परंतु संत तुकाराम महाराजाची जर गोष्ट आली तर थोड्याशा चमत्कारी गोष्टी, आता वारकरी संप्रदाय नेहमी म्हणत असतो की वारकरी संप्रदायामध्ये कुठल्याच अंधश्रद्धेला किंवा चमत्काराला स्थान नाही. दोन वेगळे गट आहेत. एक वैकुंठाला गेले होते असं म्हणणारा एक भाग आहे आणि दुसरा बरेचसे लोक असं सुद्धा म्हणतात की संत तुकाराम महाराजाचा खून सुद्धा झाला होता. ही एक्स्ट्रीम भूमिका आहे, याबद्दल आपण कोणीच बोलू नाही शकत, कारण याला खूप मोठा कालखंड, खूप मोठे वर्ष उलटून गेलेले आहेत. मित्रांनो, वसंत गडकर महाराजांनी यापुढे जाऊन अजून एक वैज्ञानिक दृष्टिकोनातून एक बाजू मांडलेली आहे, ती म्हणजे संत तुकाराम महाराजाची जी गाथा बुडवली होती ती गाथा बुडवल्याच्या नंतर अशी आख्यायिका काही दिवसांनी ती गाथा परत तरंगताना दिसली आणि परत त्यांना भेटली. महाराजांनी या त्यांच्या व्हिडिओमधून असं स्पष्ट केलेलं आहे की संत तुकाराम महाराजांनी लाखो असे अभंग लिहिले होते, परंतु जे बुडाले, कारण कुठली गोष्ट पाण्यात जर टाकली, आज आपण जर एखादी वही पाण्यात टाकली तर ती राहील का? म्हणजे काही तासामध्येच तिचे अक्षरं निघून जातील, ती भिजून जाईल, ती खराब होऊन जाईल. परंतु कित्येक दिवसानंतर मग गाथा परत भेटेल का, हा एक प्रश्न आहे. आणि जर आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून याचा विचार केला तर महाराजाचे जे अभंग बुडाले ते बुडालेच, ते परत आले नाही आहे. परंतु त्या काळात संत तुकाराम महाराजांना ऐकणारा खूप मोठा वर्ग होता आणि बऱ्याचशा लोकांचे पाठ असे काय अभंग होते, मुखोदत म्हणू आपण त्याला. जसं आज आपण बरेचसे अभंग पाठ असतात किंवा काही आरत्या आपल्याला पाठ असतात, त्या पद्धतीने बरेचसे अभंग लोकांचे पाठ होते, काही महाराजांच्या पाठ होते. जेवढे पाठ होते लक्षात होते त्या सर्व आज आपल्यापर्यंत जेवढे काही अभंग संत तुकाराम महाराजाचे येतात हे त्याच पद्धतीने येतात.
भूमिका समजून घ्या. कोणत्या संतांना चमत्कार मान्य नाही, पण आम्ही संतांवरती चमत्कार थोपवले हो, आणि आमची पोटं भरायला लागलो.
स्पष्ट आणि परखड बोलतोय मी. बघा, जळी उदका सहित वया तारियल्या जैशा लाया. तुकोबरायांची गाथा पाण्यात बुडवल्यानंतर हो 13 दिवसानंतर त्या वह्या तरंगायला लागल्या. आता तो आध्यात्मिक संदर्भ वेगळा आहे, पण प्रॅक्टिकल आणि विज्ञानाच्या दृष्टीने जर विचार केला, आम्ही जे घरात वही लिहितो ती वही फार नाही, पण एक तास पाण्यात बुडवली तर अक्षर राहतील का? अक्षरे राहणार, पानही राहणार नाहीत, वहीही राहणार नाही, भिजून ते मात्र होऊन जाईल. मग एक तास वही जर आम्ही पाण्यात बुडवली तर ते वही मात्र होईल. 13 दिवस गाथा पाण्यात कशी राहील? एक भूमिका लक्षात ठेवा. एकूण तुकोबराने अभंग लिहिताना लिहिले की ती 4,01,34,000 अभंग लिहिलेत. तुकोबरायांच्याच 12 अभंगामध्ये तुकोबराने सांगितले 4 कोटी 1 लक्षाचा शेवट 34 सहस्र स्पष्ट सांगितले. 4,01,34,000 अभंगातले फक्त 4,500 अभंग शिल्लक राहिले. ते कसे राहिले? तत्कालीन समाजामध्ये तुकोबरायांचे अभंग जे पाठ होते ते पाठ झालेले अभंग एकत्र केले आणि ते 4,500 अभंग राहिले. 4,01,34,000 अभंग जर असते ना आज, हो जगात तुकोबरायांसारखा हो संत होणे नाही. पण ते गेले, पाण्यात वाहून गेले, गेले ते गेले.
तर ही एक भूमिका वसंत गडकर महाराजांनी मांडलेली आहे. त्यांच्या क्लिप सध्या व्हायरल होत आहे, पण तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ पाहिला एक 10 ते 15 मिनिटाचा तर ही संपूर्ण बाजू तुमच्या लक्षात येऊन जाईल. मित्रांनो, ज्या पद्धतीने हरिभक्तपरायण वसंत गडकर यांना महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून बरेचसे कीर्तनकार मंडळी फोन करत आहेत, त्यांना माफी मागायला लावत आहेत आणि त्याचेच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती परत अपलोड करत आहेत यूट्यूबवरती वगैरे. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की एखादा व्यक्ती, एखादा महाराज चुकतही असेल, चुकल्याच्या नंतर आता वसंत दादा गडकर यांनी माफीसुद्धा मागितलेली आहे,
जो असंदर्भीय जे वाक्य आहे तेवढाच फक्त एडिट केला. एका मिनिटात कीर्तन होतं का हो? आणि तुकोबरायांचं वैकुंठ गमन हे एका मिनिटात सांगणं होतं का हो? फक्त झालं कसं बाबा की पाठीमागचा पुढचा संदर्भ न घेता त्या व्यक्तीनं ते चुकीचं एडिट केलं आणि जे व्हायरल होईल आणि जे प्रक्षोभक होईल तेवढंच त्यानं ह्या गोष्टी केल्या. मला सांगा आता आम्ही काय करू? चुकीचं नाही बोललो मी. जरी आज जसं वाटलं असलं वारकरी संप्रदायाला तसं जर मी तुम्ही क्षमा मागतो, हात जोडून क्षमा मागतो.
तरीसुद्धा महाराजांना ज्या पद्धतीने ट्रोल केलं जात आहे किंवा तेच व्हिडिओ परत यूट्यूबवरती अपलोड करत आहेत, तर यावरून काय साध्य होणार आहे किंवा काय साध्य करायचा असा सुद्धा प्रश्न पडतो. आणि ज्या पद्धतीने वसंतदादा गडकर यांनी थोडीशी वैज्ञानिक भूमिका मांडली होती त्यांच्या या कीर्तनातून, याकडे तुम्ही कसं बघता?
किंवा अजून तुमची काही भावना असेल, तुमचे अजून काही विचार असेल तर या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.